कोरेगाव नगरपंचायतीचा भोंगळ कारभार. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोरेगाव येथील रहिमतपूर रोड आश्रमशाळेच्या पाठीमागे बेकायदेशीर व अनधिकृतरित्या कचरा डेपो बंद करण्याबाबत कोरेगावातील सर्व शेतकरी वर्ग रहिमतपूर रोड आश्रमशाळा परिसरातील कोरेगाव तालुका जिल्हा सातारा कोरेगाव येथील केंद्रीय आश्रमशाळा रहिमतपूर रोड येथील I T I कॉलेजच्या पश्चिमेस शेजारील मोकळ्या जागेत गावातील कचरा बऱ्याच दिवसापासून टाकत असल्यामुळे तेथे भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. त्या कचऱ्याची दुर्गंधी संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांचे आरोग्य बिघडवत आहे. या कचरा डेपो शेजारी सर्व शेतकऱ्यांची शेती असून या शेतकऱ्यांना शेतात शेतमजुरी करण्यासाठी रोजंदारसुद्धा मिळत नाहीत. कामगार त्या कचरा डेपो शेजारी सर्व शेतकऱ्यांची शेती असून वासाने कामाला सुद्धा येत नाहीत. कचरा डेपोच्या परिसरातील आमच्या शेतविहिरी व बोरवेल असून कचऱ्याचा घाण वासही पाण्याला येतो. सदरचे पाणी आम्ही शेतकरी व आमचे शेतमजूर पित असतात. ते सदरच्या कचरा डेपोमुळे पिण्याचे पाणी दूषित झाले आहे. त्यामुळे नारूसारखे अतिशय गंभीर आजार होण्याची दाट शक्यता सुद्धा उपस्थित ग्रामस्थांनी बोलून दाखवलेली आहे. तेथूनच काही अंतरावर कोरेगाव नगरपंचायतीचे वॉटर सप्लायची विहीर आहे. कचरा डेपोमुळे शिवारात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे पशुधन गाई गुरे वासरे त्या भटक्या कुत्र्यापासून त्रास होत असल्यामुळे रात्री शेतकरी शेताला पाणी देण्यासाठी जा सुद्धा जायला घाबरतात. तेव्हा कचरा डेपोच्या घाणीचा हिंस्र प्राण्यासमोरून जावे लागत असल्यामुळे त्वरित दखल घेण्यात यावे असे निवेदन सुद्धा यावेळी देण्यात आले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.